देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014 साली स्वच्छ भारत अभियान सुरू करून एक चळवळ उभी केली. त्याचं फलित म्हणजे आज देशभरात हे अभियान प्रभावीपणे राबवलं जात आहे. स्वच्छता हा आरोग्याचा मंत्र असून मुंबईमध्ये डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून रस्ते साफ करणं, रस्ते झाडणं, पाण्यानं रस्ते धुणं हे काम सुरू आहे. त्यामुळे मुंबईचं प्रदूषण खूप कमी झालंय. या कामी सफाई कर्मचारी हाच खरा मुंबईचा हिरो असल्याचे गौरवोद्गार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काढले. स्वच्छता ही सेवा 2024 या राज्यस्तरीय अभियानाचा मुंबईतील गिरगाव चौपाटीवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी मुंबई शहर जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर, मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी, नगरविकास विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर के. एच. गोविंदराज, मुंबई जिल्हाधिकारी संजय यादव इत्यादी उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी शुभारंभ केलेले हे राज्यस्तरीय अभियान महात्मा गांधी जयंती म्हणजे 2 ऑक्टोबरपर्यंत चालणार असून राज्यातील नागरी आणि ग्रामीण भागात स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही संकल्पना राबवण्यात येणार आहे. या स्वच्छता पंधरवडा मोहिमेकरता सर्वांची भागीदारी असायला हवी, असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलंय. ते म्हणाले की स्वच्छता ही सेवा अभियानाच्या उपक्रमाद्वारे RR केंद्र उभारून पर्यटन स्थळावर शून्य कचरा कार्यक्रम राबवण्यात येतोय. एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपण आणि सौंदर्यीकरण करण्यात येत आहे. त्याचबरोबर नियमित स्वच्छ न होणारी ठिकाणं शोधण्यात आली असून अशी ठिकाणं कायमस्वरूपी स्वच्छ राहील याकरता 30 सूत्री नियोजन करण्यात आलं आहे. यासाठी सर्वांचा सहभाग आवश्यक असल्याचं ते म्हणाले. मुख्यमंत्री पुढे म्हणाले की स्वच्छ भारत अभियानात महाराष्ट्र कुठेही कमी पडणार नाही. स्वच्छ भारत अभियानात महाराष्ट्राचा देशात पहिला नंबर लागलाय. या स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत मुंबई महापालिकेनं 1.5 लाख झाडं पावसाळ्यात लावली. या अभियानामध्ये 9359 कार्यक्रमांची नोंदणी झाली असून CTU अंतर्गत 4520 ठिकाणं शोधली असून या ठिकाणांचा कचरा उचलला जाणार आहे. याकरता जनसहभागाचे 4111 कार्यक्रम राबवले जाणार आहेत. मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते या अभियानाचा शुभारंभ झाल्यानंतर गिरगाव चौपाटी इथे मुख्यमंत्र्यांनी स्वतः स्वच्छतेची सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी ट्रॅक्टर चालवून मशीनद्वारे कचरा संकलन केलं. त्याचबरोबर करूया वाईट विचार नष्ट, स्वच्छ करूया आपला महाराष्ट्र असा संदेशही फलकावर लिहून स्वाक्षरित केलाय.